नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत एका वेगळ्या बातमीबाबत. ही बातमी गेले 2-3 दिवस चर्चेत आहे. याबाबत राजकीय नेते बोलत आहेत. महिन्या दीड महिन्यापासून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना ही बातमी माहिती आहे, पण ते सुद्धा या बातमीविषयी कुजबूज स्वरात बोलत आहेत. कुणी कोणाचं नाव घेत नाहीये, पण भयंकर काहीतरी घडलेलं आहे असा सगळ्यांचा आविर्भाव आहे. काय आहे ही बातमी? काल काही वेब पोर्टल्सनी आणि वृत्तपत्रांनी ती प्रसिद्ध केलेली आहे, TV चॅनलनी ती दाखवलेली आहे, पण ABP माझा सोडता एकाही TV चॅनलनी त्यावर चर्चा केल्याचं माझ्या ऐकिवात नाही. खरं तर या बातमीवर खूप चर्चा व्हायला पाहिजे, कारण असा प्रकार महाराष्ट्रामध्ये खूप अपवादात्मक आहे. काय झालंय तुम्हाला सांगतो, उत्सुकता फारशी ताणत नाही. महाराष्ट्रामध्ये हनी ट्रॅपमध्ये 72 अधिकारी सापडलेले आहेत आणि काही राजकीय नेतेही सापडलेले आहेत. ठाणे आणि नाशिक पोलिसांकडे गेल्या महिन्या दीड महिन्यात काही तक्रारी आल्या आणि त्यातून हे प्रकरण उघडकीला आलेलं आहे. गुन्हा अन्वेषण खात्याकडे अजून काही प्रगती झालेली नाही आहे. ज्या तक्रारी आल्या त्या खोट्या आहेत असं तपास अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, पण ते पुरेसे खोलात शिरलेले नाही आहेत आणि हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करतायत असं जाणकारांचं म्हणणं आहे. <clears throat> ही दडपादडपी अशासाठी की 72 अधिकारी सापडले आहेत. लक्षात घ्या व्हॉल्यूम काय आहे. 72 IPS किंवा IAS अधिकारी आणि काही राजकीय नेते या प्रकरणात सापडलेले आहेत. साहजिकच ह्या प्रकरणावर प्रकाशझोत टाकण्यापेक्षा ते दडपण्याकडेच पोलीस अधिकाऱ्यांचा भर राहील याविषयी काही शंका नाही आहे. म्हणूनच आज मी या प्रकरणाला वाचा फोडतोय, जेणेकरून ते महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात जावं आणि खरं तर विरोधी पक्षांनी मागणी करायला पाहिजे की कोण आहे ते अधिकारी, या 72 अधिकाऱ्यांची नावं जाहीर करा. कारण हे जर हनी ट्रॅपमध्ये सापडले असतील तर या हनी ट्रॅपमध्ये असताना त्यांनी काही फेवर्स दिलेले असतील. तुम्हाला आठवतंय हनी ट्रॅप म्हणजे काय? का मी सांगायला पाहिजे? ज्या लोकांना हनी ट्रॅप म्हणजे काय हे माहिती आहे त्यांच्यासाठी नाही, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो. हनी ट्रॅप म्हणजे एखाद्या महिलेच्या मदतीने टाकलेलं जाळं, हे लक्षात द्या. एखाद्या अधिकाऱ्याला वश करायचं असेल, एखाद्या सनदी अधिकाऱ्याला वश करायचं असेल, पोलीस अधिकाऱ्याला वश करायचं असेल किंवा राजकारण्याला वश करायचं असेल तर त्यांच्यावर सुंदर महिलांना सोडण्यात येतं. या महिलेच्या जाळ्यात हे अधिकारी सापडतात. ती महिला दाखवते की तुमच्यावर माझं प्रेम आहे वगैरे वगैरे. मग हळूहळू तिच्या दबावाखाली हे अधिकारी काही कामं करायला लागतात. या अधिकाऱ्यांचं जर हे खाजगी प्रकरण असतं या महिलेबरोबर तर मी त्याच्याकडे डुंकूनही पाहिलं नसतं, कारण अशा प्रकारची खाजगी प्रकरणं, विवाहबाह्य संबंध आपल्या समाजात खूप आहेत, त्याची वेगळी चर्चा करता येईल. पण त्याचा सरकारशी, सरकारी यंत्रणेशी काही पण या हनी ट्रॅपशी अशासाठी चर्चा करायची की अजून हा हनी ट्रॅप एका महिलेने टाकलाय, दोन महिलांनी टाकलाय, की यामध्ये अनेक महिला आणि पुरुष सहभागी आहेत आणि हे एक मोठं रॅकेट आहे, याची माहिती बाहेर आलेली नाही. हे अजून पोलिसांना शोधायचं आहे, लक्षात घ्या. या महिलांनी हा ट्रॅप टाकला, हे जाळं पसरवलं, त्यामध्ये अधिकारी अडकले, अधिकाऱ्यांनी काही कामं करून दिली, त्या महिलांनी नंतर त्यांना ब्लॅकमेल करायचा प्रयत्न केला, असा आरोप आहे. मित्र, हनी ट्रॅप ही नवी गोष्ट नाहीये. तुम्हाला माहिती आहे की एक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्राची गुपितं मिळवायला असा महिलांचा वापर करतो. जुन्या काळामध्ये इंग्लंडमध्ये घडलेलं प्रोफ्युमो प्रकरण तुम्हाला माहिती असेल. प्रोफ्युमो हे ब्रिटिश सरकारमध्ये मंत्री होते. त्यांच्यावर एक महिला सोडण्यात आली जी सुंदर होती, तिच्या प्रेमात ते पडले, त्यांच्यामध्ये संबंध निर्माण झाले. शेवटी असं जाहीर झालं की ही महिला कोणी साधीसुधी नसून रशियन गुप्तहेर आहे. खूप गदारोळ झाला. या महिलेला तर देशाबाहेर घालवण्यात आलं, पण प्रोफ्युमो हे जे मंत्री होते त्यांना राजीनामा द्यावा लागला. तेव्हापासून प्रोफ्युमो प्रकरणाचा दाखला जगभर दिला जातो. हे खूप गाजलेलं प्रकरण आहे इंग्लंडमधलं. आपल्याकडे हनी ट्रॅपचं गाजलेलं प्रकरण अलीकडचं तुम्हाला सांगतो, हे DRDOचं आहे. DRDOमध्ये राजेश करुळकर नावाचे अधिकारी होते, सायंटिस्ट होते खरं तर.
त्यांच्यावर असंच जाळं टाकण्यात आलं. एका महिलेने टाकलं असं म्हणतात, मलेशियन महिला होती आणि त्यांनी DRDOतली काही गुपितं पाकिस्तानला दिली, या महिलेला दिली. ही महिला तर गायब झाली. आज राजेश करुळकर यांना अटक करण्यात आलेली आहे आणि ते तुरुंगामध्ये आहेत. त्यांनी ही गोष्ट नाकारलेली आहे की आपण गुपितं दिली वगैरे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे राजेश करुळकर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारातून येतात, तरीसुद्धा ते या महिलेला फसले आणि त्यांनी गुपितं तिला दिली किंवा पाकिस्तानकडे पाठवली, याच्याविषयी आश्चर्य व्यक्त होत आहे. तर अशी ही दोन प्रकरणं आहेत, एक प्रोफ्युमो प्रकरण आणि एक अलीकडचं आपल्या देशातलं हे राजेश करुळकरांचं प्रकरण. यापूर्वीसुद्धा काही सायंटिस्टवर अशा प्रकारे इस्रोच्या जाळं टाकण्यात आलं होतं, महिला सोडण्यात आल्या होत्या आणि त्यांच्याकडून गुपितं काढण्याचा प्रयत्न आंतरराष्ट्रीय पातळीवर झाला होता. तीही प्रकरणं गाजलेली आहेत, तुम्ही गुगल करू शकता. पण आत्ताचं प्रकरण काय आहे हे मी तुम्हाला समजून सांगतो. 72 IPS IAS अधिकारी आणि काही राजकीय नेते यामध्ये गुंतलेले आहेत. 72, लक्षात घ्या किती मोठी व्याप्ती आहे. काय झालंय, कोणत्या प्रकारचे अधिकारी यामध्ये आहेत? राजकीय नेते तर आहेतच, बहुसंख्य राजकीय नेते या प्रकरणातले हे उत्तर महाराष्ट्रातले आहेत असं सांगितलं जातं. अजून नावं जाहीर झालेली नाहीत, पण ज्या महिलेनी तक्रार नोंदलेली आहे त्या महिलेनी ही 72 नावं नाशिक पोलिसांकडे दिलेली आहेत असं म्हटलं जात आहे. ही 72 नावं नाशिक पोलिसांनी जाहीर केलेली नाहीत, कारण त्यांचा तपास चालू आहे असं सांगितलं जात आहे. पण नंतर या महिलेवर दबाव आणला आणि या महिलेने एक शपथपत्र देऊन आपली तक्रार मागे घेतलेली आहे. 72 अधिकारी आणि राजकीय नेते ज्या प्रकरणात सहभागी असतील त्या प्रकरणात तक्रार करणाऱ्या महिलेवर दबाव येणारच, 100% येणार. तिने जेव्हा तक्रार केलेली 72 नावं दिली तेव्हाच पोलीस खात्याने, पोलिसातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सावध व्हायला हवं होतं, कारण हे 72 अधिकारी आजही कार्यरत आहेत. लक्षात घ्या, आजही ते आपल्या पदांवर आहेत. हे अधिकारी गोपनीयतेला, शासकीय यंत्रणेला धोका आहेत. त्यांच्यावर तातडीने कारवाई केली पाहिजे. किमान त्यांना रजेवर पाठवलं पाहिजे, चौकशी होईपर्यंत निलंबित केलं पाहिजे आणि नंतर त्यांच्यावर पुढे बडतर्फीची कारवाई होऊ शकते जर ते त्या महिलेला काही फेवर्स देत असतील.
जे राजकीय नेते इन्व्हॉल्व आहेत त्यांची सुद्धा नावं जाहीर झाली पाहिजेत. लोकांना कळलं पाहिजे कशा प्रकारच्या भानगडी हे राजकीय नेते आणि सरकारी अधिकारी संगनमताने करत असतात. मी तुम्हाला सांगतो, राजकीय नेत्यांना तरी उत्तर द्यावं लागतं निवडणुकांमध्ये, त्यांच्यावर आरोप होतात उघडपणे. सरकारी अधिकाऱ्यांना तर उत्तरदायित्व नसतंच, त्यांना कशालाही सामोरं जावं लागत नाही. त्यामुळे ते पैसे खातात. पैसा, दारू, बाई या सगळ्या भानगडी मंत्रालयापासून अगदी जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत चाललेल्या असतात. त्याच्या सुरस आणि चमत्कारिक कथा ऐकायला मिळतात, पण कुणालाही अटक होत नाही. हे जे प्रकरण आहे हनी ट्रॅपचं 72 अधिकारी आणि राजकारण्यांच्या, हे आयडेंटिकल आहे, प्रातिनिधिक आहे, हे लक्षात घ्या. यामध्ये जे अधिकारी गुंतलेत ते पोलीस उपनिरीक्षक म्हणजे पोलीस सब इन्स्पेक्टर पातळीपासून ते सहाय्यक आयुक्त, पोलीस उपायुक्त म्हणजे DCP, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक अशा लेवलचे अधिकारी आहेत. यात मंत्रालयातले काही अधिकारी गुंतले आहेत असंही सांगितलं जातं. नेमके कोण अधिकारी आहेत, जेव्हा ही यादी जाहीर होईल, जी पोलिसांनी आज दडपली आहे असं म्हटलं जातं. नाशिक पोलिसांकडे ही यादी आहे पण त्यांनी जाहीर केलेली नाही आहे. जी यादी जाहीर होईल जनतेच्या हितासाठी तेव्हाच ते कळेल. काय झालंय बघा, 1-1.5 महिन्यापूर्वी ठाणे, नवी मुंबई आणि नाशिक या ठिकाणी या महिलेच्या विरोधात तक्रारी आल्या. आता मी पुन्हा सांगतो पहिल्याप्रमाणे की ही महिला एक आहे, या अनेक महिला आहेत, हे एक रॅकेट आहे, याचा शोध अजून लागलेला नाही. पण तक्रारी आल्या या महिलेच्या विरोधात, तर अमुक तमुक महिला जी आहे ती सरकारी अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करते, फोन करते, 40-50 लाखाची खंडणी मागते आणि मग 50-60 हजारात सुद्धा सेटल करते. तिने सरकारी अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रारी केलेल्या आहेत. या तक्रारी मागे घेण्यासाठी ते पैसे मागते, खंडणी मागते. तक्रारी गंभीर आहे. या महिलेचं असं म्हणणं आहे की आपल्याला नोकरीचं आमिष दाखवून कुणी अधिकाऱ्याने बलात्कार केलाय, कुणी लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार केलाय. बेलापूरला अशी तक्रार नोंदली गेलेली आहे. कळव्याला तर मारहाणीची तक्रार नोंदली गेलेली आहे. गुन्हे अन्वेषण खात्याचं आज असं म्हणणं आहे की या तक्रारीत तथ्य नाहीये, या तक्रारी खोट्या आहेत. पण आणखी माहिती अशी पुढे येते की नाशिकला 72 नावं दिलेली आहेत या महिलेने, तक्रार मागे घेतली आहे, पण नाशिकमधल्या एका 5 स्टार हॉटेलचा उपयोग या सगळ्या भानगडींसाठी करण्यात आला. आता नाशिकमधल्या पत्रकारांना कळायला पाहिजे, नाशिकमध्ये काय 100 5 स्टार हॉटेल नाही आहेत, मोजकी 5 स्टार हॉटेल आहेत. कुठच्या हॉटेलचा उपयोग करण्यात आला, तिथे कोण कोण जात होते. म्हणजे मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की ही बातमी गेले काही दिवस चर्चेत असून पत्रकारांनी यामध्ये शोधकार्य केलेलं नाही. मराठीतली शोधपत्रकारिता, इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम संपलाय का? काल तुम्हाला सांगतो, इगतपुरीला राज ठाकरेंचं शिबिर होतं. तिथे अनौपचारिक चर्चेमध्ये राज ठाकरेंनी ही हनी ट्रॅपची माहिती पत्रकारांना दिली आणि मग बातम्या आल्या. राज ठाकरेंचा आभार मानले पाहिजेत, कारण त्यांनी एका महत्त्वाच्या बातमीवर प्रकाश झोत टाकला, पण अनौपचारिकपणे टाकला, हे लक्षात घ्या. राज ठाकरेंना माहिती मिळाल्यानंतर बातम्या आल्या, पण या बातम्यांचं खोलात जाऊन इन्व्हेस्टिगेशन करायला पाहिजे. लावा की नाशिकमधले 1-2 पत्रकार याच्या पाठी, कुठचं हॉटेल आहे, तिथे काय काय झालेलं आहे, तिथे कोण आलेलं आहे, रजिस्टर बघितलं की सगळं कळेल. तिथे कोणते राजकीय नेते आले, कोणते सरकारी अधिकारी आले, कोण महिला आल्या, त्यांचे व्हिडिओ काढले गेलेले आहेत असं सांगितलं जात आहे. हे व्हिडिओ उपलब्ध आहेत. हे जर उद्या बाहेर आले आणि व्हायरल झाले तर मग गडबड उडून जाईल, हे लक्षात घ्या. त्यांचे व्हिडिओ काढलेले आहेत असं सांगितलं जात आहे. आणि एक गोष्ट आहे की हे सगळं महाराष्ट्रातलं प्रकरण आहे, म्हणजे किती चढलेली आहे बघा. याचं राजेश करुळकर सारखं काय परदेशी कनेक्शन नाहीये, पाकिस्तानला किंवा परदेशी राष्ट्राला काहीतरी गुपितं पुरवण्यासाठी हे झालेलं नाहीये. हे सरकारी अधिकाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या पातळीवर पटवणे, त्यांना आपल्या जाळ्यात ओढणे आणि त्यांच्याकडून काही कामं करून घेणे या लेवलवर हे झालेलं आहे. आता मुळामध्ये तुम्ही म्हणाल की या महिलेला दोष कसा द्यायचा, तर महिला जबाबदार आहे, कारण तिने जाळं टाकलं, त्यामध्ये तिने इनिशिएट केलं, जे काय रॅकेट आहे ते तिने इनिशिएट केलं, ती तर गुन्हेगार आहेच. म्हणजे महिला आहे म्हणून ती गुन्हेगार नाही असं माझं म्हणणं नाही, पण फक्त त्या महिलेला दोष देण्यात अर्थ नाही. याचं कारण असं की हे जाळं टाकल्यावर त्या जाळ्यामध्ये अलगदपणे हे 72 अधिकारी आणि राजकीय नेते सापडले ना, मोह झाला त्यांना की कोणीतरी महिला आपल्याला काहीतरी इशारे करते, आमिष दाखवते, त्यामध्ये ते अडकले. सरकारी अधिकाऱ्यांची एक आचारसंहिता आहे, राजकीय नेत्यांची काही आचारसंहिता आहे की नाही मला माहीत नाही, बहुतेक नसावी. पण महेश झगडे असं म्हणाले, माजी आयुक्त, की सरकारी अधिकाऱ्यांची एक आचारसंहिता आहे IAS ऑफिसरची, त्या आचारसंहितेनुसार जर अधिकारी वागले तर अशा ट्रॅपमध्ये ते अडकणार नाहीत.
माझं म्हणणं आहे की समोर आमिष आलं, समोर मोह आला की तो कसा टाळायचा हे ट्रेनिंग जर उच्चपदस्थांना नसेल तर ते अशा ट्रॅपमध्ये फसतात. तसेच हे सर्व अधिकारी फसलेले आहेत. मला उत्सुकता ही आहे, मला अशासाठी या 72 अधिकाऱ्यांची नावं जाणून घ्यायची आहेत, त्यांची बदनामी करण्यासाठी नाही. त्यापैकी अनेक निर्दोष असतील तर त्यांना निर्दोषपणाचं सर्टिफिकेट द्या आणि काय तुमच्या गुन्हा अन्वेषण खात्यानं ते द्यावं. पण एक इंडिपेंडंट इन्क्वायरी झाली पाहिजे. मीरा बोरवणकर सारख्या महिला अधिकाऱ्याने हे इन्क्वायरी केली पाहिजे, कारण हा हनी ट्रॅप आहे. मीरा बोरवणकर यांच्या निपक्षपातीपणाबद्दल कुणालाही शंका नाही, पण देवेंद्र फडणवीस मीरा बोरवणकरांना नेमतील की नाही याची खात्री नाही, किंवा एखादा निपक्षपाती ऑफिसर नेमतील की नाही याची खात्री नाही. कारण हे जे 72 सरकारी अधिकारी आहेत आणि उत्तर महाराष्ट्रातले जे राजकीय नेते आहेत, कदाचित त्यांच्या मर्जीतले असू शकतात, त्यांच्या पक्षाचे असू शकतात, काही जण विरोधी पक्षाच्या मर्जीतले असू शकतात. यांना वाचवायची इच्छा असेल तर निपक्षपाती चौकशी होणार नाही, हे लक्षात घ्या. अजिबात होणार नाही निपक्षपाती चौकशी. पण जर महाराष्ट्राला लागलेला हनी ट्रॅपचा कलंक दूर करायचा असेल, कारण हा पहिल्यांदाच लागतोय एवढा मोठा हनी ट्रॅपचा कलंक, 72 अधिकारी अडकलेत, तर त्याची चौकशी झाली पाहिजे निपक्षपाती, एकतर मीरा बोरवणकर यांच्यासारख्या निवृत्त अधिकाऱ्यामार्फत किंवा एखाद्या सचोटीच्या निवृत्त न्यायाधीशामार्फत. हे भयंकर प्रकरण आहे, लक्षात घ्या. हे सडलेल्या व्यवस्थेचं लक्षण आहे. आजपर्यंत मंत्रालयात या सगळ्या गोष्टी ऐकू येत होत्या की पूर्वीच्या काळी जे मंत्रालयातले दलाल होते तेच आजही आहेत, बदललेले नाही आहेत. जे 14 ते 19 फडणवीसांच्या काळात होते, जे उद्धव ठाकरेंच्या काळात होते, शिंदेंच्या काळात होते, तेच अजून दलाल आहेत. हे मंत्र्यांना अधिकाऱ्यांना पटवण्यासाठी काय काय गोष्टी करतात, म्हणजे अगदी पैशाच्या बॅगांपासून ते बाटली बाई सर्व अशा अफवा ऐकू येतात. गेल्या 8 महिन्यात भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं मंत्र्यांची बाहेर आलेली आहे. अधिकाऱ्यांची प्रकरणं बाहेर आली नव्हती, पण अधिकाऱ्यांच्या पातळीवर सुद्धा भयंकर भ्रष्टाचार मंत्रालयात चाललेला आहे आणि तो स्वाभाविक आहे. मंत्रीच जर पैसे खात असतील तर अधिकाऱ्यांना कुणाचा धाक उरेल? आपला बॉस पैसे खातोय, आपण का खाऊ नये असं त्यांना वाटणार. आणि जे तिथे आहे म्हणजे तिथे तेच खाली जिरपतंय. नाशिक आणि ठाण्यामध्ये हा हनी ट्रॅप टाकला गेला आणि 72 अधिकारी, राजकीय नेते अडकले असं म्हटलं जात आहे. महाराष्ट्रात आणखीन किती ठिकाणी हे होत आहे याचा काही आपल्याला पत्ता नाही आहे. एकूण संपूर्ण सडलेली यंत्रणा आहे. त्यामुळे या प्रकरणाची शहानिशा होणं आवश्यक आहे, कठोर इन्व्हेस्टिगेशन होणं आवश्यक आहे. आणि जे जे दोषी आहेत, मग ती महिला दोषी असेल, तिने तक्रार मागे घेतली आहे म्हणून गप्प बसा, या अधिकाऱ्यांना सोडून द्या, आपलेच अधिकारी आहेत, अनुभवी अधिकारी आहेत, कोणीतरी निवृत्तीला आलंय म्हणून त्याला सोडून द्या, असला प्रकार करू नका. त्या महिलेला पण शिक्षा झाली पाहिजे असा हनी ट्रॅप टाकल्याबद्दल, आणि या अधिकाऱ्यांनाही शिक्षा झाली पाहिजे असं मला वाटतं, ते दोषी असतील तर. म्हणूनच मला माहीत नाही, ही विनंती मी करतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना, ती पूर्ण होईल की नाही, की तुम्ही ह्या प्रकरणात रस घेऊन या 72 अधिकाऱ्यांची आणि राजकीय नेत्यांची नावं जाहीर केली पाहिजेत. आम्हाला कळलं पाहिजे कोण अधिकारी हा धंदे करतंय, त्यांनी कोणते निर्णय घेतलेले हेही कळलं पाहिजे. म्हणजे नुसतं हे धंदे करते नाही, निर्णय कळले पाहिजेत. कारण या महिलेच्या दबावापुढे काही निर्णय होऊ शकतात, या दबावातून काही पैसा खर्च होऊ शकतो सरकारी तिजोरीतला, म्हणजे जनतेचा पैसा खर्च होऊ शकतो. म्हणून या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या पाहिजेत. अशा प्रकारे हनी ट्रॅपचा वापर करून सरकारी अधिकाऱ्यांना फसवलं तर त्याची जबाबदारी अधिक त्या अधिकाऱ्यांवर आहे, त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडलं नाही असं म्हटलं पाहिजे. राजकीय नेतेही यात पकडले गेले तर मला आनंद होईल, त्यांची रवानगी तुरुंगातच झाली पाहिजे. आज मी याबाबत बोलतोय, जुजबी माहिती आहे हातामध्ये, नावं अजून हातात आलेली नाही आहे, पण नाशिकच्या पत्रकारांना माझं आव्हान आहे, नाशिक पोलिसांना ही सगळी 72च्या असं म्हटलं जात आहे, नाशिकमध्ये चांगले पत्रकार आहेत, तुम्ही जरा इन्व्हेस्टिगेट करा आणि ही नावं शोधून काढा. जर तुमचा पेपर, तुमचं टेलिव्हिजन चॅनल ही नावं जर प्रसिद्ध करणार नसेल तर माझ्याकडे पाठवून द्या, मी डिफेमेशनचा धोका पत्करूनही ही नावं जनतेपर्यंत पोचवीन. मित्र हो, आज इथेच थांबूया, बघूया या प्रकरणाचं पुढे काय होतं, का दडपलं जातं इतर अनेक प्रकरणांप्रमाणे. पण आज एवढंच पुरे. भ्रष्टाचारात लडबडलेला हा महाराष्ट्र आहे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि तुम्ही सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा. हनी ट्रॅपची ही बातमी तुमच्या सर्व मित्रमंडळींपर्यंत पोचवा आणि त्याची चर्चा घडवून आणा, त्यावर प्रतिक्रियाही पाठवा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.